नमस्कार, मी श्रुती राहुल. सुपरफास्ट फिफ्टी या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आहे. महत्त्वाच्या सगळ्याच घडामोडींचा सुपरफास्ट फिफ्टी मध्ये आपण घेणार आहोत झटपट आढावा. राज्यातील शाळा सतरा ऑगस्ट पासून सुरू होणार नाही. शिक्षण विभागाच्या जी आर ला स्थगिती देण्यात आली आहे. टास्क फोर्सच्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. शाळा सुरू करायच्या मुद्द्यावर सरकारमध्ये समन्वय नाही अशी टीका विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तसंच विद्यार्थ्यांच्या विषयावर एकत्रित निर्णय घ्यावा असंही फडणवीस म्हणाले. राज्यात पंधरा ऑगस्ट पासून मोठ्या प्रमाणात शिथिलता देण्यात येणार आहे. मॉल्स, हॉटेल्स यांची वेळ वाढवण्यात येणार आहे. दरम्यान मंदिर बंदच राहणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केली आहे. शिर्डीत भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं मंदिर उघडण्याच्या मागणीसाठी लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी टाळ वाजवत साई मंदिराला साकडं फेरी घालण्यात आली. तुळजापूर मंदिर बंद असल्यामुळे पुजारी आणि व्यापाऱ्यांवर उपासमारीची वेळ आल्यानं व्यापारी आक्रमक झाले. दरम्यान मंदिर सुरू करायला परवानगी न दिल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. राज्यसभेत झालेल्या गोंधळाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. महिला महिला मार्शलला बोलावण्यानं विरोधक आक्रमक झाले होते. राज्यसभेतील कालच्या गोंधळावर शरद पवार यांनी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांची भेट घेतली. शरद पवार, संजय राऊत यांच्यासह विरोधी पक्षाचे चौदा नेते बैठकीला हजर होते. राज्यसभेतील मार्शल प्रकरणावरून दिल्लीत विरोधी पक्षांनी आंदोलन केलं. या आंदोलनात राहुल गांधी, संजय राऊत यांच्यासह विरोधी पक्षाचे सर्व खासदार सहभागी झाले होते. वीस ऑगस्टला दिल्लीत सोनिया गांधींनी विरोधी पक्षांची बैठक बोलावली आहे. बैठकीला मुख्यमंत्री ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत अशी माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. आपल्या ज्येष्ठ नेत्यांचं ट्विटर अकाउंट लॉक झाल्यानंतर काँग्रेसनं पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे. मोदीजी तुम्ही किती घाबरता असा खोचक सवाल काँग्रेसनं उपस्थित केलाय. वर्षा निवासस्थानी उद्धव ठाकरे, अजित पवार, गृहमंत्री, पोलीस महासंचालक यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडते. आयपीएस बदल्यांबाबत बैठक सुरू असल्याची माहिती मिळते. नांदेड विद्यापीठाचे कुलगुरू उद्धव भोसले यांच्या कार्यपद्धतीची तारीफ करताना उद्धव या नावातच ताकद असल्याचं म्हणत उदय सामंत यांनी आपल्या नेत्याचं तोंड भरून कौतुक केलं.
कोरोना काळात झालेले तरुणांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. गुन्हा दाखल झाल्यानं अनेक तरुणांना नोकरी, पासपोर्ट यासाठी अडचणी येत असल्याचं त्यांनी म्हटलंय. दोन डोस घेतलेल्या नागरिकांना आरटीपीसीआर टेस्ट शिवाय प्रवास करण्याची परवानगी केंद्र सरकारकडून देण्यात आली. याबाबत केंद्र सरकारनं परिपत्रकही जारी केलंय. नवी मुंबईचे मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांच्यावर त्यांच्या पत्नीकडूनच गुन्हा दाखल झालाय. मानसिक शारीरिक छळवणुकीच्या आरोपासह जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. मुंबईत कोरेगाव भीमा आयोगाची सुनावणी होणार आहे. तेवीस ते पंचवीस ऑगस्ट या काळात ही सुनावणी पार पडेल. राज्यसभेतल्या मार्शल प्रकरणावरून विरोधी पक्षांनी संसद भवनापासून विजय चौकापर्यंत पायी मोर्चा काढला. यावेळी संसदेत लोकशाहीची हत्या झाली असं संजय राऊत यांनी म्हटलंय. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी भाजप नेते रावसाहेब दानवे आणि भागवत कराड यांच्यावर आगपाखड केली. दानवे यांनी रुग्णालयात बसून पैसे वाटून माझा पराभव केला असं खैरे यांनी म्हटलंय. तर भागवत कराड यांना मीच नगरसेवक आणि महापौर केलं असंही खैरे म्हणाले. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही मंदिरातच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. मंदिर प्रशासनानं ही माहिती दिली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही गणरायाची प्राणप्रतिष्ठापना मंदिरात करावी तसंच भाविकांना ऑनलाईन दर्शनाची सोय उपलब्ध करून द्यावी असं आवाहन पुणे शहर पोलिसांनी केलंय. इस्रोचं ई ओ एस थ्री उपग्रहाचं प्रक्षेपण अयशस्वी झालंय. क्रायोजेनिक इंजिनात बिघाड झाल्यानं ही मोहीम पूर्ण झाली नाहीये. एकोणीस ऑगस्टला मराठा समाजाच्या प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. त्याआधी अठरा ऑगस्टला सरकारनं तोडगा काढावा, अन्यथा सरकारची झोप उडवू असा इशारा विनायक मेटेंनी दिलाय. महाज्योती कार्यालयाला दोन वर्षात साधा बोर्डही लावता आला नाही. घोषणांच्या नावाखाली वडेट्टीवार यांनी फक्त तोंडाची वाफ केली अशी टीका पडळकर यांनी केली आहे. राज्य सरकारनं डिसेंबरपर्यंत ओबीसींचा डेटा तयार केला नाही तर मंत्र्यांना फिरू देणार नाही असा इशारा बावनकुळे यांनी दिलाय. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून सर्वेक्षण करण्यात आलंय. या सर्वेक्षणात भाजपला पूर्ण बहुमत मिळणार नसल्याचा निष्कर्ष निघाल्यानं भाजपमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. केंद्राकडून आवश्यक तेवढा लसीचा पुरवठा होत नसल्यानं लसीकरण केंद्र बंद करावी लागतात असा आरोप नवाब मलिक यांनी केलाय. केंद्र सरकारकडून राज्याला लस पुरवठा होत नसल्याचं मलिक म्हणाले. विदर्भातील अकरा जिल्ह्यांमधील कोरोना परिस्थिती नियंत्रणात येताना दिसतेय. विदर्भात गेल्या चार दिवसात एकाही मृत्यूची नोंद झालेली नाहीये. सहा जिल्ह्यांमध्ये एकही नवीन रुग्ण आढळला नाहीये.
नंदुरबार जिल्हा कोरोनामुक्त झालाय. जिल्ह्यातील सहाही तालुक्यांमध्ये एकही कोरोना रुग्ण नाहीये. संपूर्ण जिल्हा कोरोनामुक्त झालाय. कोरोनाच्या डेल्टा प्लस विषाणूचा धोका वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात आतापर्यंत डेल्टा प्लस व्हेरिएंटचे पासष्ट रुग्ण आढळून आलेत. मुंबईत कोरोनाच्या डेल्टा प्लसच्या रुग्णांमध्ये वाढ होताना दिसतेय. मुंबईत डेल्टा प्लस व्हेरिएंटचे एकूण वीस रुग्ण आढळलेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहावी आणि बारावीचे वर्ग सुरू करण्यात येणार आहेत. रुग्णसंख्या कमी झाल्यामुळे जिल्हा प्रशासनाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. पाटण्यामध्ये मुसळधार पावसानं गंगा यमुना नदीला पूर आलाय. नदीकाठच्या स्मशानभूमीतही पाणी शिरलंय. तसंच सखल भागात पाणी साचलंय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. हिमाचल प्रदेशच्या किन्नौरमध्ये दरड कोसळून दुर्घटना घडली होती. या दुर्घटनाग्रस्त भागावरून आणखी एक मृतदेह आढळलेला आहे. आतापर्यंत या ठिकाणाहून अकरा मृतदेह हाती लागलेत. भारतानं अफगाणिस्तानला भेट दिलेल्या हेलिकॉप्टरवर ताबा मिळवल्याचा दावा तालिबाननं केलाय. कांडूजमधून या हेलिकॉप्टरचे काही फोटोजही समोर आलेत. मुंबई दिल्ली महामार्ग वरळी सी लिंकला जोडणार असल्याची घोषणा नितीन गडकरी यांनी केली आहे. या प्रकल्पासाठी पन्नास हजार कोटींचा उड्डाणपूल समुद्रात बांधण्याची योजना असल्याचंही त्यांनी सांगितलंय. रत्नागिरीत लहान लहान रिफायनरी प्रकल्प उभारणीचा केंद्र सरकारकडून विचार सुरू आहे अशी माहिती सूत्रांनी टीव्ही नाईन मराठीला दिली. रिफायनरीला गती देण्यासाठी केंद्राकडून प्रयत्नही सुरू आहेत. बीएमसी अधिकारी म्हणून अनेकांकडून पैसे उकळणाऱ्या आरोपीला अखेर कांदिवली पोलिसांनी अटक केली. बोगस अधिकाऱ्याची बाब आमदार योगेश सागर यांनी उघडकीस आणून दिली होती. पुण्यात लोहगावमध्ये अनधिकृत बांधकामावर महापालिकेनं कारवाई केली आहे. एकूण पाच इमारतींवर तोडक कारवाई करण्यात आली. इतर अनधिकृत बांधकामांना नोटिसा दिल्या आहेत. भंडारा जिल्ह्यातील गोबरवाही ते पवना रखारी या रस्त्याच्या कडेला झाडावर बसलेल्या बिबट्याला काही नागरिकांनी दगड मारले होते.
आ गया इसमें क्लियर आ गया पूरा।
या प्रकरणी वन विभागानं चौकशीचे आदेश दिलेत.
रिकॉर्डिंग चालू है क्या?
नांदेडमधील भाजपचे पदाधिकारी सोनू कल्याणकर यांच्यावर त्यांच्याच घरासमोर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत सोनू कल्याणकर सुदैवानं बचावलेत. अनैतिक संबंधातून आळंदीच्या अमोल मारणेची पुण्यातील चाकणमध्ये हत्या झाली होती. या हत्येच्या थराराचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. या प्रकरणी आरोपी रामेश्वर पवारला अटक झाली आहे. धुळे मनपात कचऱ्याच्या मुद्द्यावरून विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आले होते. विरोधकांनी शहर कचरा मुक्तच्या घोषणा देत सभागृहात कचरा टाकला.
पिंपरी चिंचवडच्या ट्रान्सपोर्ट नगरमध्ये दहा टेम्पोच्या काचा फोडल्याची घटना घडली आहे. पाच जणांच्या टोळीनं ही तोडफोड केली आहे. त्यांच्या विरोधात तक्रार दाखल झाली. बीडमध्ये मनरेगाच्या कामात मोठा गैरव्यवहार झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी महसूल प्रशासनानं जिल्ह्यातील तब्बल पाचशे सरपंच आणि ग्रामसेवकांना कारणे दाखवा नोटीस जारी केली आहे. निधी व्यवहारात पारदर्शकता यावी यासाठी वाशिम जिल्ह्यातील चारशे अठ्ठावन्न ग्रामपंचायतींमध्ये सार्वजनिक आर्थिक व्यवस्थापन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. नाशिकच्या पंचवटीत पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनी दुरुस्तीचं काम केलं जाणार आहे. त्यामुळे शनिवारी प्रभाग क्रमांक एक आणि सहा इथला पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. यवतमाळमधील कुरळीवासियांच्या तीनशे चाळीस कुटुंबांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. रत्नागिरीत झालेल्या अतिवृष्टीनंतर जिल्ह्यातील पंचेचाळीस दरडग्रस्त गावांचं सर्वेक्षण करण्यात आलं. भारतीय भूवैज्ञानिक विभागानं हे सर्वेक्षण केलं. सांगलीत एका वानरणी तिच्या पिलाची ताटातूट झाली होती, ती अखेर संपली. तब्बल सहा दिवसानंतर वानरणी तिच्या पिलाची भेट रेस्क्यू टीम आणि ग्रामस्थांनी घडवून आणली आहे. उत्तर प्रदेशमध्ये शनिवारचा लॉकडाऊन उघडण्यात आलाय. आता फक्त रविवारी बाजार बंद असणार आहे.